नमस्कार, Tea Trek ट्रॅव्हलच्या दुसऱ्या भागात तुमचं स्वागत आहे. मागच्या भागात आपण कोणार्क एक्सप्रेस मार्गे भुवनेश्वर येथे पोहोचलो. तिथून आपण puri येथे जाण्यासाठीची लोकल धरली आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण कोणार्क येथील सूर्यमंदिराकडं प्रस्थान केलं. कोणार्क येथील सुप्रसिद्ध असं सूर्यमंदिर पाहून झाल्यानंतर आपण त्यानंतर पुरीच्या जगन्नाथाचं सुद्धा दर्शन घेतलं आणि त्यानंतर आपण पुरीच्या बीचवरती धमाल केली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही जाणार होतो Chilka लेकला. तर या Chilka लेकला आम्ही कशा पद्धतीने गेलो ते ह्या व्हिडिओमध्ये. Chilka लेकला जायचा प्लॅन होता, तर आपण आता हा विषय एक ट्राय करतोय, बघूयात. टूर्स अँड ट्रॅव्हल्स थ्रू जाणार आहे आपण. AC बस आहे, 200 रुपये आणि उद्या जे ट्रॅव्हलिंग आहे तिकडचं पण ते शेअरिंगमध्ये असणार आहे.
हां, शेअरिंगमध्ये करता येईल. बसने गेला तर, प्रायव्हेटने गेला तर आपल्याला ते कॉस्टली पडू शकतं.
हां,
तर ह्यांचं जर ते तुम्ही बघू शकता, तर इथं हॉटेल विशाल प्लाझा आहे. हॉटेल विशाल प्लाझा त्याच्याबरोबर बाजूला आहे. या ना दिखाना पडेल का?
हाँ, ये सुबह रखेंगे, सुबह देना।
यहाँ ही आएंगे ना क्या? क्या?
बस इधर ही आएगी.
हाँ, 7:30 बजे आएंगे, बस उधर मिलेगा।
किधर?
ये आएंगे गाड़ी तो जाएगा, मैं ठीक होगा तो वहाँ
ओके.
अभी कितना लोग है?
भारताच्या odisa राज्यातील एक महत्त्वाचं ठिकाण म्हणजे Chilka lake. एका बाजूला समुद्र आणि इतर बाजूनी जमिनीने आच्छादलेलं हे ठिकाण प्रसिद्ध आहे इथल्या काळ्या dolphin साठी, त्याचप्रमाणे लाल खेकड्यांसाठी, सी माउथ नावाच्या सुंदर अशा एका बेटासाठी आणि त्याचप्रमाणे येथे स्थलांतर करून येणाऱ्या पक्ष्यांसाठी. तर आज या व्हिडिओमध्ये आपण ही सगळी माहिती घेणार आहोत. आज दिवस दुसरा आपला आणि आपण चाललेलो आहे आज Chilka lake.
काय Chilika lake.
हे दोनों सांगायच्याकडे आहे.
हां, तर आम्ही ज्या बसची वाट बघत होतो 7:30 वाजल्यापासून,
हाँ, अरे हाँ, वो मिल गए, हम भी बात कर रहे हैं.
ते बसवाले आलेले आहेत. आता बघू काय विषय झालाय, स्कॅम आहे का काय कळा ना आम्हाला.
हाँ, वो आदमी मिल गया यार. अबे वो सत्संग छत्रपति के पास है अभी. हाँ, आ जाओ ना.
तर आम्ही आता चिलकाला चाललोय, Chilka लेकला चाललोय.
जरा कधीतरी फिरो की बायकोला, कधीतरी फिरो.
तर ते काय झालं, 7:30ला या भाऊनी बोलावलेलं आणि 7:30चे 8:15 8:30 झाले. आम्हाला वाटलं स्कॅम झाला आमच्यासोबत.
हा ना, आणि परत फोन केला, म्हणतो अरे आपको 7:30 बजे बोलाया था.
चिलकामध्ये ते बोटिंग करणार आहे ना आपण, आणि dolphin पण दिसणार आहे.
dolphin राईड. अरे ते dolphin उठले इथं, आपल्या इथले सकाळीच उठतात, इथले उशिरा उठतात का?
ऊन ऊन पण लई आहे ना, गाळे पडायला नको म्हणून आले.
में कुछ जानकारियां और कुछ नियम और कुछ कानून के बारे में आप लोगों को बता दिया जाएगा। ये सारी जानकारियां और सारी नियम और कानून को आप लोगों को शाम तक, यानी कि हमारी ये बस पूरी वापस आने तक इस सारी जानकारी को आप लोगों को याद करके रखना पड़ेगा।
तर Chilka लेकच्या जवळ आता आपण पोहोचलोय. इकडं बोटिंगची राईड आहे, त्यांनी भरपूर माहिती दिली. आम्ही 450चं तिकीट घेतलेलं आहे, म्हणजे थोडंसं कम्फर्टेबल आहे, आम्हाला जाता येईल. आणि इथं हॉटेलमध्ये ऑर्डर द्यावी लागते, ती ऑर्डर पण दिलेली आहे आम्ही, कारण इथं बाकी काही सोय नाही आहे. त्यात जातानाच आता पाण्याच्या बाटल्या वगैरे थोडंसं किरकोळ खायचं पण साहित्य आम्हाला घेऊन जावं लागणार आहे, जेणेकरून त्या 3.5 तासाच्या प्रवासात आम्हाला भूक लागू नये. आणि एक लाल खेकड्यामधला वेगळा असलेला खेकडा इकडं आलाय बघा, वाकडा वाकडा चालत. हीच गाड घेतलं का?
वाकडा तिकडा खेकडा.
आपका नाम क्या है?
देवानंद दलाई,
देवानंद दलाई. आप कहाँ से हो?
मिर्जापुर puri, मिर्जापुर puri.
हाँ, मिर्जापुर puri. आप ये कब कब से बेच रहे हो? मतलब यहाँ 5 साल हो गया.
और 5 साल हो गया।
क्या क्या देखने को मिलता है इधर?
dolphin, लाल ककड़ा, सी माउथ।
और हाँ, और ओके, आपने देखा?
हाँ, हम तो इधर जन्म जन्म हुआ ना।
चला 10-10 रुपये, 10-10 रुपये आईस्क्रीम घ्या, 10-10 रुपये.
अरे पप्या, पक्षी केवढे आहेत ते, हे नीट सांभाळ बरं का, नाहीतर नेतील उचलून.
आलं जवळ की एका झापडीत असा उडवून लावेल.
इकडे मी आताच खायला घेतो. आता मी माझ्या पोटा टाकतो, पोटा नाही काय घेणार नाही एवढं नाही, थोडंफार खातो मी आता.
एवढं तिथं
मला
अरे तो असा करा, तू तिथे येऊन घेऊन जाय.
जुलाबच वाटते पक्षी म्हणून.
आहे का बघू दे कुठं काय शिल्लक.
रोहित जी, ए अरे माझ्या वजनाने खाली जाते. भारी रे हे.
ए हालत आहे, हालत आहे राणी, हालत आहे.
भीती वाटते रे. मगर बिगर नाही ना यात?
मगर आहे काय?
इसमें मगर नाही है.
अरे मगर आहे काय? है
बोला उसको भी.
उसको. अबे आदमी लाए है इतना उसके लिए.
Chilka लेकच्या सफरीवर आता आम्ही निघालेलो आहे. हे मुळात लेक नाही म्हणता येणार, कारण आहे ना लेकला चारी बाजूनी जमीन असते, त्याला एका बाजूनी समुद्र आहे आणि ते समुद्रामुळे ते तयार झाले. आणि अजून एक विषय त्यांनी आम्हाला असं सांगितलं की आपलं जेव्हा आहे ना वेगवेगळे खंड तयार झालेत ना, त्या टायमाला जी टेक्टॉनिक प्लेट आपली वर सरकत आली होती ना, हिमालय तयार झाला, त्या टायमाला एक टेक्टॉनिक प्लेट थोडीशी खाली गेल्यामुळंच हे तयार झालेलं आहे. आणि इथं dolphin वगैरे बघायला मिळणार आहेत. बघू आता आपल्याला काय काय बघायला मिळते माहित नाही. भाऊ बघा कसं आहे, काय
आओ आओ भाऊजी पोटा.
हो, सगळे बसले.
हे पक्षी पक्षी बघ कसले भारी आहेत. हे पक्षी बहुतेक बाहेर ना आलेले.
ए, आजच्या दिवशी श्रीलंकरच्या गावाला पाहिले कोदवडीमध्ये.
वेल्लेत पण येतात होय.
फोटो आहे माझ्याकडे.
होय, अरे हे वेगळे असतील रे.
नाही नाही, बॉबेच्या मोबाईल मध्ये फोटो आहे.
होय.
कल की बोलते मैंने
बंगाली हा.
पाऊस जोरात आहे, हा. पक्ष्यांचा राजा, पक्ष्यांचा राजा. हे नवीन ढाबं आहे, ढाबं. वासोटा.
वासोटा, बांगडे, शेंबडे, बांगो, चला चला, वासोटा वासोटा, शेंबडे, बांगडे.
आईच्या बोट बुडती वाटतं, पाणी घुसलंय बोटीत.
बोटीत पाणी आलं.
बोटीत गेलं पाणी. अयो.
चार हे बघ, चार आहे,
अरे लय मस्त आहेत पण.
इसको ले जाए हम लोग?
आयला नेमका हनुमान जयंती आज.
पूछो ना.
मैं बोला ना.
अरे.
200 का दो.
क्यों पैसा ले?
अरे जिगे आणि शार्को मधला खेकडा आहे हा.
हा, मग तेच म्हटलं ना.
हा.
डंक देता है ये.
मैडम दे दो हाथ थोड़ा.
उसकी आंखें
वो ये वाला नीचे है, देखिएगा.
उसकी आंखें बाहर है.
और वो वाला उसमें डंक वाला.
तो एक काम करते, आपको उंगली दे दो, हम ट्राई करते हैं.
ए, नहीं काटेगा.
नहीं, सच में वो हो गया.
वो पाला हुआ है ना, इसकी वजह से नहीं काटेगा.
जंगली वाला
कितना बड़ा हो जाता है? कितना बड़ा हो जाता है?
इतना.
हाँ, देखिए सर.
हाँ, ये शॉपिंग.
अरे भैया, उसका 3 नंबर आया है.
নহয়, এনে গৈছিলো এই টি চাৰ্ট। সেইটোৱেতো, এতিয়া তাতে যাব কাৰণে দেৰি হৈ গৈছে, চিন্তা আহি গৈছো। কালি নহয়, কালি আপোনাৰ কেইটা ৰাতি।
Everyone is the pearl because peace of mind. Like this ring and pendants. But you want market, these are carat system. I am selling for your piece system.
এইটো নাজানো।
पक्का इंग्लिश मार देती चाहे.
हम पढ़ा लिखा इंसान है सर, अनपढ़ तो ये अनपढ़ गवार नहीं.
नहीं.
कंप्लीट किया.
I know.
Marathi मालूम है सारे.
हाँ, पता है, ठीक है, बट मैं पूछ रहा हूँ कि.
चिल्काच्या सातपाडा भागाजवळ आपल्याला काळ्या पाठीचे dolphin पाहायला मिळतात. हे dolphin तसे दुर्मिळच, मात्र चिल्का सरोवराची खोली कमी असल्यामुळे या ठिकाणी dolphin बघणं थोडंसं अवघड होतं. शेवटी बोटीचा ड्रायव्हर असलेला व्यक्ती dolphin सापडत नाही म्हणून फिरत होता आणि त्याचवेळी ड्रोन उडवून आम्ही हा प्रयत्न केला की इथे आपल्याला dolphin बघायला मिळेल का, जेणेकरून ड्रोनमध्ये जर dolphin बघता आला तर तो लोकांनाही दाखवता येते. आणि त्यासाठी आम्ही ड्रोन उडवला. ड्रोन उडवल्यानंतर दूरवर पसरलेलं सुंदर असं आपल्याला Chilika lake नजरेस पडायला लागलं आणि त्या chilka लेकामध्ये विहार करणाऱ्या असंख्य नौकासुद्धा आपल्याला दिसून येत होत्या. मात्र dolphinचा कुठेच थांगपत्ता लागत नव्हता. Dolphin आपल्याला न बघताच इथून परत जावं लागतं की काय हे सगळ्यांनाच कळलं होतं. त्यामुळे सफर तर छान झाली, मात्र dolphin बघायचं राहिलं. आणि अचानक सुधीरने आवाज दिला की अरे dolphin दिसतायत, आणि त्या ठिकाणी आम्ही नजर वळवली. त्यावेळी थोडा वेळ का होईना पण काळ्या कलरच्या दुर्मिळ अशा dolphinचा आम्हाला व्हिडिओ घेता आला. सगळे आनंदाने नाचू लागले होते, कारण इतका वेळ ज्या गोष्टीसाठी आपण आलो होतो ती गोष्ट आपल्याला बघायला मिळाली. सगळ्यात शेवटी dolphin दिसला, सगळ्यात शेवटी निघायच्या टायमाला. पप्याने शोधला, पप्याने शोधला.
ए माझा मोबाईल इकडे दे बाप्या.
सी माउथ म्हणून बीच आहे, तिकडं आलं आता. ॲक्च्युली इथं पहिलं Chilika lake जे आहे ना हे कनेक्ट होतं, पण नंतर पाणी कमी झाल्यामुळे हे थोडंसं वर आलं, त्यामुळे हा बीच तयार झालेला आहे.
बंगालच्या उपसागराला जोडून असलेला Chilika lake आणि ह्या Chilika लेकच्या अगदी शेवटी आहे तो म्हणजे सी माउथ बीच. हा बीच नैसर्गिकरित्या वाळू साठून तयार झालेला आहे आणि याच्या दोन्ही बाजूला आपल्याला समुद्र पाहायला मिळतो. आजचं आपलं शेवटचं ठिकाण होता हा सी माउथ बीच. सुंदर असा आणि अजिबात कुठल्याही प्रकारचं प्रदूषण नसलेला आणि मनुष्याची गर्दीही नसलेला सुंदर असा बीच आम्ही बघत होतो. या सफरीवरती आम्हाला बाकीच्या राज्यांमधले काही पर्यटकसुद्धा येऊन मिळाले होते. आमची सोबत असताना त्यांनीसुद्धा बरीच धमाल केली. मुळात तुम्ही ट्रीप ही एन्जॉय करण्यासाठी येत असता, त्यामुळं जमल तितकं त्याचा आनंद घेणं हे जास्त गरजेचं असतं, नाही का? अशातच मग माणसं आपोआपच जोडली जातात आणि नातेसंबंध अधिक घट्ट होतात. तर अशा रीतीने आपला आजचा मस्त प्रवास झाला आहे. Chilika lake मधल्या बऱ्याचशा गोष्टी आपण बघितल्या. ते क्रॅब बघितले, त्यांचं आयलंड पूर्ण नाही बघता आलं, पण त्या दोन जोडप्यांना त्यांनी पकडलं होतं ते बघितले. त्यानंतर नशिबाने dolphin पप्याला दिसल्यामुळे तेही बघून झाले. आणि तिसरी गोष्ट अशी की येताना आम्ही हे जे आयलंड होतं तेही बघितलं. तर एक मस्त प्रवास झाला आजचा. आणि झालमुडी खायची का? झालमुडी भेळेला म्हणतात, तर आपल्याकडच्या भेळेला झालमुडी म्हणतात.
काय काय हे या आईला झालं तिकडे या
<laughs> हा ना, तिखट बिकट मिरच्या मिरच्या टाकतात रे त्यात.
जायला भेळ पण मिरच्या टाकतो रे बापा.
नाही, इथलं वेगळीच असते, आपली भारी आहे ना.
मग या आईला आपल्याला जे आपल्याकडे क्वालिटी भेटते ना, आपल्याला जे भेटत तोच जरा
आपल्याकडे सगळं क्वालिटी मिळतं रे. हा चला
असंच पाहिजे तसंच पाहिजे.
बघा, येताना आम्ही फक्त तिघ जण होतो, आता आम्ही 7 जण झालेलो. तर हे सर आणि मॅडम हे आलेत गुवाहाटीवरून आणि हे सर आलेत झारखंडवरून. काल संध्याकाळी यांची आमची भेट झाली आणि आपल्या होडीमध्ये यांची भेट झाली. तर हीच मजा आहे की तुम्ही जेव्हा फिरता बरोबर एन्जॉय करणारी सगळी माणसं सोबत आली. म्हणजे ज्यांनी ज्यांनी ही खरं राईड एन्जॉय केली ते सगळे लोक सोबत बसलेले, कुठलीही ओळख नसताना.
पूर्ण बोटमध्ये आम्हीच एन्जॉय केला,
<laughs>
बाकी सगळे जण अजून होते ते एकदम शांत होते.
हा, तर आता आपण बघतोय की सरांनी आहे ना इथं गंध लावलाय. बऱ्यापैकी आपण ह्याच्यामध्ये लावतो ना, असं इथं लावतो. तर सरांनी जो गंध लावलाय तो जसं एखादी बाई त्याच्या भांगेमध्ये कुंकू भरती तसं लावलंय. तर जगन्नाथपुरीमध्ये या भागामध्ये बऱ्यापैकी पुरुष सुद्धा पार अगदी इथं गंध लावतात. काय माहिती आता तो रिवाज आहे त्यांचा. चला, हा ये वो जगन्नाथपुरी की नहीं है लेकिन <laughs> नहीं, पुरुष भी लगाते, पुरुष भी लगाते, उन्होंने इधर लगाया.
ह्या बाईने बी इथं लावलं बघा, ह्या बाईने इथं लावले. हे जगन्नाथपुरीचे नाही, हे गुवाहाटीचे, त्यामुळं काय ते आपलं पूजन झालेलं आहे, ह्या भूमीवरती पूजन झालेलं आहे.
हाँ. <laughs> सकाळी मस्त एसीत गेलो, दुपारी फुल उन्हात होतो आणि आता फुल पावसात. तीन ऋतू एकदाच.
तुमचीच वारायला लागली ना आता.
झिंगा झिंगा.